सुप्रभात मंडळी, आपण आजपासून सुरुवात करतो अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक. काल आपण अनुजाताईंचं मनोगत आणि त्यांनी प्रस्तावना जी सांगितली आहे ती थोडीशी मी आपल्याला वाचून दाखवली. मुलांना सुट्ट्या लागतायत, आता परीक्षा झालेल्या आहेत, त्याच्यासाठी म्हणून मुद्दाम मी हे छानसं पुस्तक हातात घेतलेलं आहे वाचायला. खूप सुंदर पुस्तक आहे. छोट्या छोट्या गोष्टी, छोटे छोटे शब्द आणि त्याचे निघणारे वेगवेगळे अर्थ. तर छोट्या रोहिणला कशा आजी समजवतायत ते बघूया आपली मराठी भाषा. तर पहिली कडी आहे पाणी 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 पाणी, म्हणजे पहिला णी पाण्यातला आणि पाण्यातलाच दुसरा णी यातला फरक. तर सुरू करते. रोहिण, अरे त्या छोट्या स्टुलावर चढून काय चाललंय तुझं? टेबलावर भरून ठेवलेल्या पाण्याच्या जारपर्यंत हात पोचण्यासाठी रोहिणची चालू असलेली धडपड बघून मी विचारलं. आजी, आबा रागवलेत बहुतेक, पाणी ग्रहण असं काहीतरी म्हणतायत आणि बुक शेल्फमध्ये सर्च करतायत. मी नेऊन देतो त्यांना पाणी. अरे म्हणजे ते पुस्तक शोधत असतील नाटकाचं. पाणीग्रहण नावाच्या पुस्तकातलं पाणी म्हणजे हात, प्यायचं पाणी नव्हे. व्हॉट? म्हणजे पाणी शब्दाचं सॉलिड मिनिंग आहे हे. आजी, नेहमीसारखी मराठी भाषेतली गंमत नाही? होच मुळी. पाणी शब्द लिहिताना आणि पहिला काढला की त्याचा अर्थ हात असा होतो. आजी, ओनली पहिलं दुसरं चेंज केलं की लगेच लिक्विड पाण्याचं स्टेटस बदलतं. सॉलिड आहे लिक्विड पाणी आणि सॉलिड स्टेटस. हे खरं तर भारी सुचलं होतंच रोहिणला. अरे जेवण झाल्यावर निवांत वाचायचं म्हणून बहुतेक आबांनी सकाळी शोधून काढून ठेवलं होतं पुस्तक, पण आता ते मिळत नाही आहे त्यांना. म्हणजे त्यांच्या मेहनतीवर पाणी पडलं असं वाटत असेल त्यांना, म्हणून चिडचिड होत असेल त्यांची. आजी, आता हे कोणतं पाणी आहे? मी बाबांना पुस्तक शोधून देऊन येते आणि मग तुला सांगते. एक मिनिट थांब हं. तोपर्यंत तू आपल्या खारे शेंगदाण्याच्या पुडीचं ओपनिंग कर, मस्त गरम आहेत बघ. एवढा सिग्नल मिळाल्यानंतर मग काय, स्वारी खुशच. शोधायला गेले तर मला अंदाज होता त्यानुसार उशीखालीच मिळालं ते पुस्तक.
आजी, काय झालं, तू हसतेस का? दाणा सोलता सोलता रोहिणनं विचारलं. काही नाही, आठवणीनं उशीखाली ठेवलं होतं पुस्तक आबांनी, पण नेमकी तीच जागा विसरले. आताशा आबांची विस्मरणशक्ती त्यांना पाणी दाखवत असते सारखी, या विचारानं हसू आलं मला. ओ, वन मोर पाणी? मगाशी पाणी पडलं आणि आता पाणी दाखवलं म्हटलंस, नीट कळलं नाही ग आजी. सांगते. दुपारी पुस्तक लगेच हाताशी मिळावं म्हणून आबांनी आधी शोधण्याचे केलेली मेहनत सक्सेसफुल झाली नाही ना, म्हणून त्यावर पाणी पडलं असं म्हटलं. आणि पाणी दाखवणे याचा अर्थ शक्ती दाखवून योग्यता सिद्ध करणं. विसरू नये म्हणून मुद्दाम उशीखाली ठेवलेल्या पुस्तकाची जागाच विसरले आबा, म्हणून असं म्हटलं मी. रोहिण, कसं वाटलं रे हे गमतीशीर पाणी? Yes, like it. आता हे समजल्यावर मला पण एक आठवलं याची. Guess what? रोहिणचा मराठी भाषेतला हा असा आत्मविश्वास बघितला की लाथ मारेन तिथं पाणी काढेन या वाक्प्रचारात बदल करून आत्ताचा काळ लक्षात घेता रोहिण जिथे मराठी बोलेल तिथे पाणी काढेल असा एक विचार माझ्या मनात डोकावला. काय बरं असेल रोहिण, काहीतरी हिंट तरी दे की. जाऊन दे, सांगूनच टाकतो. जसं पाणी पडलं किंवा पाणी दाखवलं तसं अजून एक फेवरेट पदार्थाचा वास आला की लगेच म्हणतो आपण तोंडाला पाणी सुटलं. अगदी सिम्पल एक्झाम्पल म्हणजे गोड शिरा, बरोबर आजी? रोहिण अगदी बरोबर. रोहिणशी बोलता बोलता सहज भिंतीवरच्या घड्याळाकडे माझं लक्ष गेलं. अगं बाई, घड्याळ पाणी पितंय, सेल बदलायला हवेत हो. आजी, काय घड्याळ पण थर्स्टी फील करतं? अहां, खरं म्हणजे घड्याळाला सेलची तहान लागते, पण ते बंद पडलं की गमतीत असं म्हणण्याची पद्धत आहे. पण आजी, एक विचारायचं होतं. एव्हाना दाणे संपले होते आणि त्या पुडीच्या पेपरवर बहुतेक रद्दीतून आलेला वहीचा कागद होता. लिहिलेलं वाचण्याचा प्रयत्न करताना रोहिणचा प्रश्न आला, पाणी म्हणजे जीवन वर निबंध लिहा आहे असं लिहिलं इथे. रोहिणला तितक्याशा वेगात मराठी वाचता येत नाही म्हणून मी वाचून दाखवलं. निबंध म्हणजे काय गं आजी? म्हणजे त्या सब्जेक्टवर एसे लिहायचा. पाण्याला जीवन असं का म्हटलंय आजी? बघ हां, तुला सोपं करून सांगते पटकन. आपलं गुलाबाचं प्लांट आहे ना, त्याला एक दिवस जरी पाणी नाही दिलं तर लगेच मलूल होतं. पाहिलंच ना त्या दिवशी?
तुला आठवतंय आपण तुळशीच्या मंजिऱ्यातलं बी पेरलं होतं कुंडीतल्या मातीत? हो, आणि I remember three four डेजमध्ये पाणी घातल्यानंतर अगदी स्मॉल रोपं आली बिगिनिंगला. बरोबर. शिवाय बघ हं, आपल्यालाही प्यायला तर पाणी लागतंच, पण दररोज सकाळपासून रात्रीपर्यंत अनेक कामही, जसं की दात घासणं, आंघोळ करणं, कपडे धुणं, कुकिंग एक्सेट्रा, पाणी असलं तरच होऊ शकतात की नाही? सो लाईफसाठी अतिशय गरजेचं असणाऱ्या पाण्याला जीवन असंही म्हणतात. आता परफेक्ट कळलं मला सही. आजी एकदम सही. माझ्या समजवण्याने रोहिणच्या पाणीदार डोळ्यात उमटलेलं समाधान बघणं हा सुखद अनुभव होता माझ्यासाठी, अगदी नेहमीसारखाच. तर मित्रांनो, आवडली ना गोष्ट? तर असंच छान छान गोष्टी आपण या पुस्तकातनं ऐकणार आहोत रोहिण आणि आजीच्या संवादातनं, आणि आपल्या मराठी भाषेतलं सौंदर्य त्यातून तुम्हाला नक्कीच समजणार आहे. तर मला खात्री आहे तुम्हाला हे पुस्तक आवडेल आणि तुम्ही अधिकाधिक लाईक्स आणि शेअर कराल आणि माझं हे यूट्यूब चॅनल जे आहे गप्पा गोष्टी, हे पण सबस्क्राईब कराल, इतरांना पण सांगाल सबस्क्राईब करायला. तर उद्या भेटूया अशाच नवीन छान गोष्टीसह. तोपर्यंत बाय बाय.